मोदींच्या सभेमध्ये घोषणा देणारा शरद पवारांच्या भेटीला गेला आहे Kiran Sanap. राशपचा पदाधिकारी आहे. मोदींच्या सभेमध्ये गोंधळ घालण्यात आला होता. Kiran Sanap याने सभेदरम्यान गोंधळ घातला होता. Kiran Sanap शरद पवारांच्या भेटीसाठी गेला आहे.
लेकिन अब ये सारे पुराने
आमच्या मालाला भाव द्या, आमच्या मालाला भाव द्या, आमच्या 6000 परत द्या, शेतकरी सन्मान योजनेचे 6000 परत द्या, मोदीजी कांद्यावर
उसको लागू बाबा साहब आंबेडकर धर्म के आधार पर।
आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेच आहेत. किरण, मोदींच्या सभेमध्ये गोंधळ घालणारा Kiran Sanap आता शरद पवारांच्या भेटीला गेल्याची माहिती समोर येते. काय अधिकची माहिती?
नीलम, 2 दिवसांपूर्वी Narendra Modi नाशिकमध्ये होते. दिंडोरी आणि लोकसभा या दोन्ही मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांसाठी ते प्रचार रॅली करत होते आणि त्यांच्या भाषणा त्यावेळी कांद्यावरती बोला अशा पद्धतीचं घोषणा देत जो आहे तो Kiran Sanap यांनी गोंधळ घातलेला होता. या सगळ्या प्रकरणानंतर त्याला पोलिसांनी सुद्धा ताब्यात घेतलेला होता आणि त्यानंतर हे Kiran Sanap हे राष्ट्रवादीशी निगडीत आहेत अशा पद्धतीचे फोटो एकूणच व्हायरल झाले आणि त्यानंतर काल Sharad Pawar यांनी सुद्धा एक पत्रकार परिषद घेत जर तो आमच्याच पक्षाचा असेल तर मला त्याचा अभिमान आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं. या सगळ्या घडामोडीनंतर आता Kiran Sanap जे आहे ते एका हॉटेलमध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी Sharad Pawar थांबलेला आहे त्या ठिकाणी ते भेटीला आलेला आहेत आणि त्यांच्या दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा ही चालू असल्याचं सुद्धा आपल्याला बघायला मिळतोय. नेमकं ते खाली आल्यावरती जे प्रतिक्रिया सुद्धा एकूणच देऊ शकतात, त्यामुळे ते काय बोलतात हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण अत्यंत एक मोठी ही घटना म्हणावी लागेल, कारण 2 दिवसांपूर्वी हे Narendra Modi यांच्या सभेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात या घोषणामुळे गोंधळ निर्माण झालेला होता. आणि
किरण, नेमकी ही भेट कशामुळे घेतली गेली त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
खरं तर 2019 पासून Kiran Sanap हे राष्ट्रवादीचे काम करतायत अशा पद्धतीची काल त्यांनीच प्रतिक्रिया दिलेली होती आणि या कांदा संदर्भात गोंधळ घातल्यानंतर कांद्याचा मुद्दा मोठ्या प्रमाणात आता सध्या दिंडोरी लोकसभा असेल, नाशिक लोकसभा असेल या मतदारसंघात गाजतोय आणि त्या पार्श्वभूमीवरती Narendra Modi यांच्या सभेमध्ये घोषणा दिल्यानंतर त्यांना पोलिसांनी सुद्धा ताब्यात घेतलेलं होतं. ते राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळेच ते आज ज्या Sharad Pawar यांच्या हे भेटीला आल्याचं सुद्धा आपल्याला कळतंय. त्यामुळे दोघांमध्ये काय चर्चा होतं हे बघणं महत्वाचं असणार आहे आणि प्रामुख्याने कांदा मुद्दा असेल किंवा शेतीमालाचा मुद्दा असेल या मुद्द्यावरती चर्चा होईल एक अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे आणि त्यांच्या भेटीनंतर ते प्रतिक्रिया सुद्धा एकूणच देऊ शकतात, त्यामुळे ते काय बोलतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.